नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण ओल्या नारळाचे अनारसे बनवणार आहोत. त्यासाठी ते एक वाटी तांदूळ घेतलाय, स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवला, सकाळी काढून घेतला, नंतर कॉटनच्या कपड्यावरती 10 मिनिटं पसरून ठेवला. हलकासा ओला असेल तांदूळ त्याच वेळेला मिक्सरला बारीक करून घेतला. त्याच्यानंतर हे पीठ चाळून घेतलं. थोडंसं कढईमध्ये तूप टाकलं. एक वाटी जर पीठ असेल तर पाऊण वाटी गूळ टाकलेला आहे आणि थोडं चमचाभर पाणी. गोळी पाक तयार करून घ्यायचा जसा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी ओला नारळ, झालेलं पीठ, वेलदोड्याची पावडर, सर्व मिश्रण मीडियम गॅसवरती घट्ट करून घ्यायचं. आता थंड झाल्यानंतर इथे गोळा तयार झालेला आहे. ह्याची पोळी लाटून घ्यायची आणि मीडियम अशी पोळी तयार करून घ्यायची. त्याच्यावरती खसखस टाकायची आणि जसे आपल्याला अनारसे पाहिजे त्याप्रमाणे आपण छोटे मोठे इथे करून घ्यायचे. खूप टेस्टी, झटपट आणि खमंग असे अनारसे तयार होतात. नक्कीच असे अनारसे करून बघा. ज्यांना मोठे अनारसे जमत नसतील त्यांनी हे अनारसे नक्कीच ह्या दिवाळीला करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. Thank you.